जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण एच एल ऑटो हबवर कमर्शियल गाड्या कव्हर करतोय. बाकी मित्रांनो तुम्ही पत्ता पाहू शकता त्यांचा, नगर रोड टच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, गाड्यांचं पाहू शकता तुम्ही. आणि त्या शेजारी एच पी पेट्रोल पंप आहे, विटाईचा एच पी पेट्रोल पंप लोणीकंदमध्ये एच एल ऑटो हबला तुम्ही इकडे या. कमर्शियल गाड्यांचा स्टॉक तिथं चांगला आहे. त्यांच्या कमर्शियल गाड्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भरपूर असा भव्य दिव्य स्टॉक आहे कमर्शियल गाड्यांचा. बाकी त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. बाकी त्यांचा पत्ता मी खाली गुगल मॅपची लिंक पण टाकलेली खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर क्लिक करून पण तुम्ही येऊ शकता. धन्यवाद. पुढची गाडी पाहू शकता, टाटाची एस मेगा एक्सेल आहे, बी एस फोर मॉडेल आहे मित्रांनो, साधी गाडी. बऱ्याच लोकांना जे ते बी एस फोर म्हणजे साधी गाडी बिना सेन्सरवाली गाडी पाहिजे असती. कंडिशन पाहून घ्या, पाळणा वगैरे मस्त असं बनवलेला आहे. आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची. मेगा एक्सेलची डिमांड असते बऱ्याच जणांची. बजेटमध्ये गाडी राहील, एम एच टी वीसचं पासिंग राहील. आता मी तुम्हाला डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन दोन हजार अठराचं आहे. किंमत फक्त आपण तीन लाख वीस हजार रुपये लावलेली गाडीची, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे. आणि त्याचबरोबर मी सांगितलेलं आहे तुम्हाला आधीच की गाडी जी आहे ती साधी गाडी मित्रांनो, बी एस फोर मॉडेल, जास्त झंझट नाही, सेन्सर वगैरे तसला काही प्रॉब्लेम नाही, एकदम रॉ अशी गाडी आहे. फक्त डिझेल टाकायचं आणि गाडी चालवायची. नाही तर बाकीच्या गाड्या तुम्हाला माहित असेल युरिया वगैरे टाका, हे टाका, ॲड ब्लू टाका, तसं मित्रांनो या गाडीमध्ये नाही, फक्त डिझेलवर चालणारी गाडी, प्युअर बी एस फोर मॉडेल आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या अठराची गाडी तीन लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतो. पुढची पण मित्रांनो मेगा एक्सेल आहे, पण हिची कंडिशन एक नंबर आहे जरा. एम एच तेराचं पासिंग राहील हिचं, एम एच तेरा सोलापूरची गाडी. कंडिशन पाहून घ्या, कशी पांढरी गाडी असल्यामुळे ना एकदम उठून दिसती. आतून कंडिशन बी चांगली कॅबिनची वगैरे. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो हिची डिटेल सांगतो मी तुम्हाला. मेगा एक्सेल आहे मित्रांनो, डिझेल गाडी. मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, मार्च महिन्यातलं. तर ही पण मित्रांनो एकदम रॉ गाडी आहे, डिझेलवर चालते फक्त. हिला पण ॲड ब्ल्यू युरिया तसलं काही लागत नाही. एम एच तेराचं पासिंग राहील, सोलापूरची गाडी आहे. बाकी हिचे पैसे जर पाहिले तर तीन लाख तीस हजार रुपये आपण डिमांड करतोय. ह्याच्या आधीची जी पाहिली अठराची मेगा एक्सेल ती तीन लाख वीस हजाराला होती. ही दहा हजार रुपये तुम्ही अजून टाकले की तुम्हाला चांगली गाडी कंडिशनमध्ये, ती पण एकोणीसची तीन लाख तीस हजारात भेटती गाडी. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर एच एल ऑटो हबचा नंबर दिलाय, स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर फोन करून तुम्ही एच एल ऑटो हबला भेट द्या. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता तुम्ही, सिटीमध्ये राहताय, ॲव्हरेज तुम्हाला चांगला पाहिजे तर सी एन जी गाडी घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी. टाटा एस गोल्ड आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी पी सी एम सीमध्ये. कलर पाहून घ्या, व्हाईट कलर आहे, एक नंबर अशी गाडी मित्रांनो. बॉडी वगैरे मस्त अशी बनवलेली राहील, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला मागून पण दाखवतो. अशा प्रकारे मित्रांनो बॉडी बनवलेली आहे गाडीची. बाकी आता आपण जी गाडी पाहिली होती ना ती टायर बघा, एकदम बटन टायर. अशा कंडिशनमध्ये गाडी तुम्हाला एच एल ऑटो हबला भेटतात.
बाकी या टाटा एसचं तुम्ही कॅबिन बी पाहू शकता, मस्त असं कॅबिन राहील, दोन जण बसतात आरामशीर ड्रायव्हर धरून. बाकी मित्रांनो मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो गाडीची. टाटा एस गोल्ड राहील, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. आणि महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल आहे. तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, रनिंग जास्त असेल, सी एन जी तुमच्या इथे उपलब्ध असेल, डोळे झाकून गाडी घ्या. मेंटेनन्स वगैरे खूप कमी असतो गाडीला आणि ॲव्हरेज मायलेज चांगला आहे गाडीला. तर डिटेल सांगायचं झाली तर ऑगस्ट दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील. इन्शुरन्स, फिटनेस वगैरे सर्व जो तो अप टू डेट तुम्हाला भेटेल. रनिंग फक्त अठ्ठावीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो ही. आणि आपण प्राइस कोट करतोय चार लाख वीस हजार रुपये, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. महत्त्वाचं म्हणजे आणि तुम्ही समोरासमोर बसला व्यवहाराला की नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटणारच. व्हिडिओ पाहून आला असं मेन्शन केलं तर त्याचा एक तुम्हाला स्पेशल ऑफर आणि डिस्काउंट तुम्हाला एच एल ऑटोला दिला जाईल. बाकी मित्रांनो लोनची सेवा तर उपलब्ध राहील. फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे या गाडीचं. ही गाडी पांढरी पांढरी फक्त तीस तीस हजार रुपये आणि सर आम्ही तुम्हाला या गाड्या लोन करून. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटोला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पण सेम तशीच आहे मित्रांनो, एम एच बाराची, पण एम एच बारा पुण्याचं पासिंग आहे आणि शहरामध्ये चाललेली गाडी सिटीमध्ये पुण्यामध्ये. ही चौदा होती, ही पण सिटीत चाललेली, बारा ही पण सिटीमध्ये चाललेली. कॅबिन दोन्ही गाड्यांचं सेम आहे त्यामुळे दाखवत नाही, फक्त मी तुम्हाला बॉडी दाखवतो. बॉडी बघा कशी बनवलेली, पाळणा वगैरे एक नंबर, बॉडी चांगला असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे. चारही टायर बटन टायर राहतील, चारही टायर मित्रांनो बटन टायर राहतील. बाकी मी तुम्हाला आता डिटेल काय ती सांगतो. गाडी जुलै दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील आणि सी एन जी गाडी महत्वाचं म्हणजे सिटीमध्ये तुम्ही चालू शकता, खूप असं चांगलं मायलेज तुम्हाला काढून देईल गाडी, खिशाला अशी परवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे सिटीमध्ये सी एन जी गाडी चांगला असं डिमांड आहे, तर आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे एच एल ऑटोला. बाकी पेपर जे ते सर्व अप टू डेट राहतील. हिची पण किंमत आपण तेवढीच लावलेली चार लाख वीस हजार, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. जेव्हा तुम्ही इकडे भेट द्याल, समोरासमोर व्यवहाराला बसाल, तेव्हा नक्की आम्ही तुमचा मान ठेवून तुम्हाला जिथे चांगली डिस्काउंट किंमत लावून जी ते गाडी देणार आहे. आणि गाडीवर या गाडीवर पण चांगली ऑफर डिस्काउंट तुम्हाला आम्ही ऑफर करत आहोत. ही सी एन जी गाडी आणि सी एन जी गाडी या दोन्ही गाडी तुम्ही फक्त तीस हजार रुपये खिशात घेऊन आला तरी तुम्हाला आम्ही ही गाडी देऊन टाकू. तीस हजार रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट केलं तरी तुम्हाला ही गाडी भेटून जाईल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय, लवकरात लवकर एच एल ऑटोला भेट द्या. तर मित्रांनो पुढची शेवटची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड राहील, बिस्किट कलर मधून गाडी, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग, सिटीमध्ये चाललेली गाडी. बॉडी पाहिली तर अशी फुल पॅक बॉडी राहील मित्रांनो, मस्त. चारही टायर चांगले बटन टायर राहतील. तुम्ही गाडी एखाद्या म्हणजे तुमचं पर्सनल वगैरे काही लॉजिस्टिकचा असेल धंदा, तुम्ही त्याच्यामध्ये गाडी लावू शकता, कुरिअर कंपनीत वगैरे लावू शकता गाडी. चांगली जी ती कंडिशन आहे गाडीची, म्हणजे त्याप्रमाणे बॉडी बनवलेली मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. बाकी ते सांगतो मी तुम्हाला.
अं, एप्रिल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. पेपर सगळे अप टू डेट राहतील गाडीचे. पंचवीस हजार रनिंग झालेले गाडीचं. किंमत आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एप्रिल दोन हजार बावीसची गाडी तीन लाख ऐंशी हजारात देणार आहे आपण तुम्हाला. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की कमी करून देऊ. बाकी अं, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही गाडी पेट्रोल, प्युअर पेट्रोलमध्ये आहे मित्रांनो. तर अं, हिचं फ्युल टाईप जे आहे ते प्युअर पेट्रोल राहील. अं, गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अं, तुम्ही जे एच एल ऑटो हबला भेट द्या लवकरात लवकर. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या एच एल ऑटो हबवर अवेलेबल आहेत. सर्व गाड्या तुम्हाला मित्रांनो एक कमीत कमी तीस हजार किंवा जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला आपण ह्या गाड्या देऊ. त्यांच्याकडे चांगला असा लाईनअप आहे. पिकअप वगैरे सगळ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू तुम्हाला. सगळ्या अशा चांगला त्यांच्याकडे स्टॉक आलेला आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.